ऑन पब्लिक डिमांड मखर कसं बनवायचं याची इन डिटेल व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर यात लागणारं साहित्य म्हणजे सगळ्यात मेन म्हणजे चौरंग, जास्त छोटाही नको आणि जास्त मोठाही नको. त्याच्यानंतर चार केळीचे खांब, मग दोन ते तीन केळीचे सोप, मग नारळाच्या झाडीचे पान थोडं डिझाईन देण्यासाठी, मग तीन बॉक्स टाचण्या, त्याच्यानंतर चार छोट्या लाकडी पट्ट्या, चार छोट्या वाटी जे घरात तुम्हाला सहज मिळेल, मग मखर बांधण्यासाठी चिंध्या किंवा सुतळ घेऊ शकता. सर्वात पहिले म्हणजे आपण जे सोप घेतलं आहे त्याला अशा प्रकारे हलक्या हाताने काढून घ्या. फक्त एवढं काळजी घ्या की ते मधून कुठून तुटलं नाही पाहिजे. तर सोप काढून झालं की आत हे असं कोवळं खोड राहतं. आपल्या मखरची साईज घेऊन ही अशी एकसारखी टोटल चार कापून घ्या. आता आपल्याला एक मंडपसारखं स्ट्रक्चर तयार करायचं आहे. सो त्यासाठी आपण जे बारीक लाकडाच्या पट्ट्या घेतल्या आहेत त्याला दोन्ही साईडनी असं टोकदार धार काढून हे अशा प्रकारे लावून घ्या. मंडप हलू नये म्हणून येथे आपण अशी पॅकिंग करतोय. आता आपल्याला केळीचे हे चार खांब लावून घ्यायचे, पण त्या तळाशी या चार वाट्या आपण लावतोय आणि त्यात पाणी टाकणार आहोत, जेणेकरून ते पान दिवसभर फ्रेश राहील आणि ते सुकणार नाही. आता येतो थोडं डिटेलिंगवाला पार्ट. सुरुवात करतोय चौरंग्याच्या वरच्या फ्लॅट बेसवरून, त्यानंतर वरचा शेवटचा पार्ट लावून घेऊ. आता आपण पागोळीसारखं जे स्ट्रक्चर आहे ते करून घेऊ, जे चार साईडनी सारखंच असलं पाहिजे. साईडला असं दोन खिडक्याचं स्ट्रक्चर ठेवून बाकी सगळं व्यवस्थित जोडून घेऊ. पागोळीचा जो पार्ट आहे त्याला आपण पातळवाले सोप घेतले आहेत, जेणेकरून प्रॉपर ते कर्विंग दिसेल. आणि आम्ही कटरने थोडं डिटेलिंगसाठी एक झिगझॅग डिझाईनमध्ये हे कापून काढलंय. समोरचा जो डोर आहे तो सर्वात मेन आहे. आता हे कौलारू स्ट्रक्चर लावून घेऊ, मग त्यानंतर या मखरचा खालचा पार्ट.
मग शेवटी आम्ही लागलो डिटेलिंग द्यायला. नारळाच्या झाडाचे पान आपण जे आणले त्याला झिगझॅगमध्ये असं कापून आपण बॉर्डरची डिझाईन देतोय. मग खिडकीची डिटेलिंग आणि मग तुम्हाला वाटेल तसं तुमच्या हिशोबाने डिटेलिंग तुम्ही देऊ शकता. थोडं फुलं लावली तर हे अजून उठून दिसेल. ही व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा.